हाय, नमस्कार सर्वांना. तर चला, आजचा व्हिडिओ कशावर आहे ते तुम्हाला दाखवते. तर ते दिसतच असेल तुम्हाला आजचा व्हिडिओ कशावर आहे ते. तर पाणी आता उन्हाळा चालू झाला आहे ना, आता पाणी लई गरम लागतं, पिऊच वाटतं पाणी. म्हणून त्याच्यासाठी ना आपण देशी जुगाड करणार आहोत. म्हणजे गावाकडे करतात तो जुगाड, आमच्या तरी करतात तो मी जुगाड तुम्हाला दाखवते. बाकी काही नाही, सिंपल साधा तेवढंच. असं लई अति गरम पण हो, म्हणजे गार पण नको पाणी, पण मध्यमचं तरी भेटतंच आपल्याला. म्हणून ना आता खूप उकाडा पण आहे, त्याच्यामुळे फॅनचा तुम्हाला आवाज येतच असेल, थोडासा फार आवाज येणारच, तर समजून घ्या. आणि मग त्याच्यासाठी मी आज हा जुगाड करते, काहीतरी घरात बसून काहीतरी करावंच लागतं, जुगाड करावाच लागतो तसं मला वाटतंच. चला, बाबा त्यांनी पण म्हणते संध्याकाळी पण पाणी पिऊ वाटत नाही अजिबात, इतकं गरम असतं ना लय. आणि जास्तीचं मला पाणी भरपूर लागतं, मला जास्त करून पाणी भरपूर लागतं. आणि आता एवढा फॅन चालला तरी पण त्याच्या वाफा गरम येतात. एवढं ऊन तर बाहेर एवढं कडाक्याच पडले ना, तर सगळी कामं तशीच ठेवल्या, तर कपडे तिथं पडल्यात अजून धुवायचे. चला, आता झोपून उठले. आता हा हे ना त्याला आपण हे करूया, कापड गुंडाळून घेऊया. आधी कापड आहे ना ओलं करून घेते. चला. तर ते कापड ओलं करून घेतलंय. आता ते असं वर करून बाबाला पिवायला पाहिजे. आता मला काही सुद्धा येणार नाही, तात्पुरतं तुम्हाला जसं येतं तसं मी केलं. पाणी गरम झालं आणि सारखं सारखं वाढतं ना, त्याच्यामुळे ह्याला सारखं पाणी वाटतं. तेवढंच थोडंसं म्हणजे थंड पाणी इतकं पण ते थंड होतं, पण पोत गुंडाळायला पाहिजे. बघूया आता. आम्हाला ते आपल्या बस पाण्यात नंतर गुंडाळायचं. आता 10-12 दिवस पडतात पडतात.
कसं होतं तसंच आहे.
इकडे बघू शकता तुम्ही, छान गुंडाळून घेतले. तात्पुरतं आपलं पाणी गरम होतं ना, म्हणून त्याच्यामुळं त्याच्यामध्ये पाणी होते मी. काही असं जास्तीचं नाही केलं, फक्त सिंपल साधं एक कापड गुंडाळलं, पण तेही म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर चला, मला कसं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक ते फ्रीजचं वगैरे पाणी पिण्याऐवजी हे आपलं बरं काहीतरी गुंडाळून ओलं करून लावलेलं ना बाटल्याला, ते बरं पाणी. ते फ्रीजचं लय घातक पाणी असतं.
आणि आम्ही असल्या झोपडीत राहतो ना, मग काय गरज आहे तेवढ्या फ्रीजची न्यायची. आणि आता बघूया, उन्हाळा चालू झाला, माठ एखादा आणावं म्हणते, बघूया. बाजारला तर जायला भेटतच नाही या कामाचं. पण आता आणि आता माठ भरपूर महाग आहेत उन्हाळ्यामुळं, माठ महागच भेटणार. तरी पण एक माठ घ्यावं म्हणते, कारण माठातलं पाणी पिण्यासाठी खूपच चांगलं आणि शरीरासाठी तर खूपच चांगलं असतं. हे तर तुम्हाला वेगळं सांगायची गरजच नाही. आणि खरं तर शक्यतो माठातलं पाणी प्या, म्हणजे फ्रीजमधलं पाणी पिण्याचं टाळा, कारण फ्रीजचं पाणी चांगलं नसतं शरीरासाठी. शक्यतो माठातलं पाणी प्यायचं, कारण माठातलं पाणी खरंच छान आणि शरीराला चांगलंसुद्धा असतं. आता मी पण आणणार आहे माठ, पण पट्टा पडूस का हे बघूया मामाकडून.
मामा ते फ्रीजला पाणी पिवत.
आम्ही गेल्या वर्षी असं म्हणजे 2-3 असं हे लावलं होतं बाटल्याला, एक पोतं परत एक टॉवेल हे असलं काय काय तर लावून मोठं लाट केलेलं. त्याच्यात इतकं भरपापेक्षाही एवढं गार पाणी होत होतं. आता मी आपलं आमच्यासाठी तेवढंच घरात असतो, मी बाळ स्वप्नील असतो ना, मग मला जर असं एवढं शिवता येत नाही, मला शिवायला अजिबातच येत नाही. आणि आता मला शिवण क्लास घ्यायचा आहे, मी घेणार आहे. सुई दोऱ्यानंतर कपडे शिवता येत नाही मला खरंच. तर मामाकडून शिवून घेणार आहे मी, मामा शिवतात ते बाटला, मग माठ घ्यायची गरजच पडणार नाही आम्हाला. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा जुगाडसुद्धा सांगा कसा वाटला ते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. असंच चॅनलशी कनेक्ट राहा. तर चला, जय बाळूमामा, बाय.